नमस्कार मंडळी, कशा आहात? बरी मा बरोबर माझी व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि मधुर जाधव ब्लॉग या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत करतोय. तर मंडळी, आता मी इलेला असं आहे आंबोली जकातवाडीमध्ये. तर तर मंडळी, मी आता इलेला असं आहे आंबोली जकातवाडीमध्ये. तर आज असा माऊली देवीची जत्रा. तर चला जाऊया आपण आता जत्रेकडे. आता मी पोहोचलेला असं एस टी नेलंय मी. तर डायरेक्ट म्हटलं आंबोलीतच जाऊन ब्लॉग शूट करूया. तर चला जाऊया. तर मंडळी, आपण पोचलेलो असू मंदिरकडे. अजून काय जत्रेची म्हणजे गडबड नाही आहे, कारण अजून खूप टाइम आहे. आत्ता वाजतात सात. तर आपण जाऊया, आशीर्वाद घेऊया देवीचं. तर चला मंदिरात जाऊया.
त्रिलोकी जन्माला आला ना त्या मर्द मानवाला सुख मिळू दे, समृद्धी मिळू दे, एवढीच माझी सगळी.
जय बोले आरोळ करीले ना ह्यो आलं. हा हॅलो.
तर मंडळी, मंदिरमध्ये तर इलय मी. आतमध्ये काय गाभाऱ्यात जाऊ गावणार नाही आपणाक, त्यामुळे कोण भेटला तर बघूया. तर ते आतमध्ये पाठवूया व्हिडिओ करण्यासाठी. तर चला. हां,
बाद महाराजा सत्वता मालक जसा लिंगा जैना सत कुळाच्या भरोसा भगवंता पूर्व याने भेटत ठेवलेला. बाद महाराजा सत्वता मालक जसा लिंगा जैना सत कुळाच्या भरोसा भगवंता बाळू अशोक अशोक बावडे यांनी भेटून ठेवल्या मान्य करून दे. यात्री कल्याण तुला तुझ्या मनात इच्छा पूर्ण कर आणि भेटून पाव पूर्ण कर.
तर मंडळी, आतमधनं व्हिडिओ करून इलेलो असा, म्हणजे आपलो सबस्क्रायबर मित्र भेटलो, त्यांनी व्हिडिओ करून दिला ना आपणाक. तर आता आपण जाऊया आपल्या पाहुण्यांकडे. चला. तर मंडळी, आपण पाहुण्यांच्या घराकडे पि पोचलेलो असू. चाय वगैरे पिले मी आणि आता मस्तपैकी आगीकडे बसलेलो असेल, थंडी लागता म्हणून.
जास्त फरक दिसत नाही.
नवीन काय ती अरे पन्नास साठ हजार बघ उंट.
खुदिरे घेतलं होतं. तर मंडळी आता आपण जातो मंदिरकडे, चला जाऊया जत्रेकडे. तर मंडळी आपण पोचलेलो असं मंदिरकडे, तर जाऊया आता जत्रेकडे. चला हे बघा जातात सगळी. तर मंडळी रील स्टार ओमकार जाधव बघू शकतात.
हा जास्त पण नाही, जरा बारीक आहे.
हे बघ एकटे एकटे फिरतात, आम्ही तर हात करूया. चल रे आम्ही पण तात करतो आता, आम्ही पण एकटे एकटेच करतो. ते सगळे वेगळे वेगळे झाले ना, इले इले असत असत एकत्र असत गावले परत आमका.
व्हिडिओ काढतो.
मोबाईल नको ए आणि
अरे मोबाईल घेऊन काय करतो? फोन तरी करू द्या का माका.
हे कशात जायचा तुमका? खंय जायचा तुमका? बघ बघ ह्याच्यात जायचा म्हणून कशी करतात बघ.
बरा नाही चाल.
हे ह्याच्यावर बसते या, पेट्रोल घाल. हे बघ, हे ना भितून पेट्रोल घालू जा.
फक्त पन्नास रुपये स्वस्तात मस्त.
पन्नास रुपये.
तर म्हणजे रील करणाऱ्यांसाठी हे नाटक होतं हा.
लहान व्हायला ए रवा रवा तुला फोटो काढतोय मी.
ए हे बघ सेल्फी.
ए बघा रे, बघा रे. ए रवा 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 ए रवा रवा.
तर मंडळी आता यांनी व्हिडिओ शूट करणार असत ओंकारच्या आयडी वर. तर बघूया. हा याचा बघा लो अँगल. ए कितके रुपये कामाक लागलात?
ए सिरियस हा आई ह्याचा ऍक्टर झालेलो हा.
सिरियस?
अरे वाटला का? अरे अरे बघा अरे
वा वा. हे बघ याच्यात फोन, ह्या फोनात बघ तू.
अरे बघ मर कसलो इलो.
ए ह्या फोनात बघ. ए कॅमेरामॅन थडे कडे जात ते बघ हे काय करून गेले. तर मंडळी आता आमची गँग गेलेली आहे चहा पिण्यासाठी. चला चला एकदम पन्नास कप शैलेश भाईच्या नावावर पन्नास कप. तुमचं दुकान
स्पेशल चाय शैलो पण होतो रे.
वाटतं का?
गोरवा चलता चलता गोरवा
या म्हणजे माहित का पोट भरलं दिसता.
हो गोरवाची चलता चलता पोटा भरली.
हा हा हा
तर मंडळी नाटक चालू झालं तशी जत्राच संपली, म्हणजे माणसं पण हळूहळू जाऊक लागली आणि आता दुकानावाले पण आता दुकान आपली बांधूक लागली आहेत. तर थोडा वेळ नाटक बघूया आपण. मस्त मस्त भारी भारी.
प्रत्येकाच्या मुखामध्ये जयघोष होतोय. त्या शनिदेवांच्या धन्यता वातावरण झालं आणि त्याच्या या शनिदेवानं त्या शिवशंभू महादेवाची भक्ती केली. झालं माझ्या मनाचं समाधान. हे प्रभू, दृश्य अदृश्य रूपाने का होईना, तुझ्या कृपेचा आशीर्वाद, तुझ्या आशीर्वाद घेतला.
तर मंडळी जत्रा तर म्हणजे दुकानं वगैरे गेली सगळी, नाटक तर चालू हा. आता वाजले तीन वाजून दहा मिनटं झाली आहेत. तर आता आपण व्हिडिओ एडिट करूया आणि अपलोड करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.